नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AJ GeoHunt या आपल्या भूगोल विषयाच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. एक सुंदर दृश्य, वातावरणामध्ये होत जाणारा बदल आणि हिमालयाच्या शिखरांना ढळकणारे हे ढग वरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच्यामध्ये या ठिकाणी हिमवृष्टीची सुरुवात आहे. वरच्या बाजूला हिमशिखरांवरती मोठ्या प्रमाणावरती बर्फ पडताना दिसते. काही हिमशिखरे ही ढगांमध्ये गेलेली दिसत आहेत आपल्याला. या ठिकाणी वातावरणामध्ये बदल झाला आहे. पर्वतीय प्रदेशामध्ये तापमानामध्ये किंवा वातावरणामध्ये होणारा बदल हा अत्यंत कमी कालावधीमध्ये घडत असतो. म्हणजे एक दहा पंधरा मिनिटापूर्वी या ठिकाणी लख्ख प्रकाश आणि ऊन होते आणि आत्ता मात्र या ठिकाणी आपल्याला ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. पर्वतश्रेणीच्या याच भागामध्ये पहा, आपल्याला शुभ्र असा बर्फ पाहायला मिळतोय आणि त्याच्या त्याच पर्वतश्रेणीच्या दुसऱ्या बाजूला मात्र शिखर हे अवकाशामध्ये ढगामध्ये आपल्याला लुप्त झालेलं पाहायला मिळतंय. त्याची जर का आपण शिखराची सुरुवात बघितली, वरचा भाग या ठिकाणी बघा, मोठ्या प्रमाणावरती ढग हे शिखराला चिकटले आणि ते बाष्पयुक्त आहेत. साधारण उंची चार हजार मीटर असल्यानं पाय आहे आणि इथलं तापमान, आत्ताचं तापमान जे आहे ते अकरा डिग्री सेल्सिअस एवढं आहे. इथं ज्या ठिकाणी आम्ही उभे राहिलो त्या गावामध्ये, परिसरामध्ये सफरचंदाची बाग आहे ही. आता याला फुलोरा आलेला आहे. या बागेमध्ये तापमान आत्ता कमी आहे, परंतु त्या शिखरांवरती जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी मात्र तापमान हे उणे आहे, मायनसमध्ये जवळपास आहे आणि ते शून्याच्या खाली शिखरांवरती हा बर्फाळ भाग आहे त्या ठिकाणी आणि बाकीच्या ठिकाणी तापमान खाली खाली होत आहे. वातावरणात बदल झाल्यानंतर बघा, हा बहरमध्ये जे आपल्याला पाकळ्या उडताना दिसत आहेत या सफरचंदाच्या पाकळ्या आहेत आणि वातावरणात बदल झाल्यानंतर ह्या बहर जो आहे तो गळून पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्की यासारख्या अनुभवाचा, वातावरणाचा अनुभव घ्या, हिमशिखरांना साद घाला, अवश्य या ठिकाणी भेट द्या. आपला YouTube channel A J GeoHunt याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.